नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्याबाबत धक्कादायक बातमी जाणून घेत सविस्तर अपडेट. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांचे हेलिकॉप्टर कोसळले, परिस्थिती गंभीर, जाणून घेत पूर्ण अपडेट. रायगड जिल्ह्यातील महाड येथे हेलिकॉप्टर दुर्घटना घडली. या ठिकाणी हेलिकॉप्टर कोसळलेले आहे. सुदैवाने पायलट सुखरूप आहेत. हे हेलिकॉप्टर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आले होते अशी माहिती देण्यात आली होती. दुर्घटना घडली त्यावेळेस योगायोगाने सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या, त्यामुळे त्या बचावल्या गेल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की आपला अभिप्राय नोंदवा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात अशाच एका नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. त्याचप्रमाणे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.